भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वच्छता कर्मचाऱ्यांना साडी चोळी व राष्ट्रीय ध्वज देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते सूरज सोनेकर यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. नांदेड शहरातील जेतवन बुद्ध विहार येथे स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रपाल सोनू शंकपाळे, मुकुंद गायकवाड, सुमेध कांबळे, उमेश एडके, दीपक चौगुले, संदीप वाठोरे, अभिजित राऊत, राहुल सोनकांबळे, अभय गुंडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सर्वात प्रथम सर्व भारतीय नागरिकांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आजच्या दिवशी आपला देश स्वातंत्र्य झाला, तरी परंतु आपल्या देशामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या जशाल तशाच अजूनही दिसून येतात किंवा त्याच्यामध्ये गुणाकाराच्या पटीत वाढ झालेली आहे. म्हणून हा एक फार मोठा कार्यक्रम जरी नांदेड सारख्या ठिकाणी होत असला तरी परंतु नांदेडला सुद्धा देशाच्या नकाशामध्ये फार मोठं स्थान आहे, महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून नांदेडसारख्या ठिकाणी या ठिकाणी सूरज सोनेकर मित्रमंडळ आणि संकपाळजी आणि त्यांचे सर्व तमाम मित्रमंडळी यांनी आज रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून महानगरपालिकेतील साफसफाई करणाऱ्या ज्या कर्मचारी महिला आहेत त्या महिलांना या ठिकाणी साडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. हा अतिशय स्तुत्य असा स्वरूपाचा उपक्रम आहे. आज सकाळचीच गोष्ट मला अशी कळाली की सूरज सोनेकर मित्रमंडळ यांनी श्रीनिकेतन शाळेवर विद्यार्थ्यांना बिस्किट वाटपाचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी पार पाडलेला आहे आणि म्हणून या मंडळाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
2017पासून मी रेग्युलर कोरोनामध्ये त्याच्या अगोदर अन्नदानाचा प्रोग्राम आणि सामाजिक आजपर्यंत प्रोग्राम करत आलो. याच्यामध्ये कुठलाही राजकीय स्टंट नाही आणि राजकीय कुठला हेतू नसल्यामुळं सामाजिक उपक्रम आपला एक एकमेव पहिला ध्यास आहे. अन्नदान करणे तर रेग्युलर अन्नदान करतो, त्यांनी कधी राजकारण करत नाही. आपण कोरोनामध्ये किमान 15 क्विंटल तांदूळ वाटलेत तरोडा बुद्रुकमध्ये. सगळ्यांना आपल्याला सहकार्य केलं, त्यांच्या सहकार्यातून आज 15 ऑगस्ट निमित्त 78व्या साडी वाटप आणि बिस्किट वाटप,
राष्ट्रीय ध्वज, राष्ट्रीय ध्वज,
राजकीय ध्वज तिरंगा, घर घर तिरंगा या संकल्पनेतून आपण एक साडी आणि एक तिरंगा असं वाटप केलेलं आहे.
सांगा, काय सांगाल?
15 ऑगस्टच्या निमित्ताने सर्वांना 15 ऑगस्टच्या शुभेच्छा. आणि आज आमचे सूरजभाऊ सोनेकर यांनी साडी वाटपाचा कार्यक्रम केला आणि त्यानिमित्त मला आमंत्रित केलं, मी त्यांचा आभारी आहे. आणि त्यांनी दोन उपक्रम साडी वाटप, तिरंगा ध्वज वाटप केलेला आहे आणि मला इथं आमंत्रित केले, त्यानिमित्त त्यांचा आभारी आहे मी आणि सगळ्यांना 15 ऑगस्टच्या शुभेच्छा.